होय, मी भाजपात जाणार, एकनाथ खडसेंची होणार भाजपामध्ये घरवापसी. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad pawar गटाला मोठा धक्का बसणार असल्याचं चित्र आहे. Sharad pawar गटाचे नेते आणि आमदार एकनाथ खडसे हे घरवापसी करत पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एकनाथ खडसे भाजपमध्ये का जाणार आहेत ते देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण पाहायला मिळेल. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad pawar गटाला मोठा धक्का बसणार असल्याचं चित्र आहे. Sharad pawar गटाचे नेते आणि आमदार एकनाथ खडसे हे घर वापसी करत पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांनी स्वतः एका वृत्तवाहिनीला बोलताना बातमीला दुजोरा दिला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपमध्ये अशी चर्चा आहे की एकनाथ खडसे भाजपमध्ये परतले तर उत्तर महाराष्ट्र लोकसभा निवडणूक लढवण्यात मोठी मदत होईल. यातच काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांची दिल्लीवारी झाली होती. त्यांनी तेव्हा असं सांगितलं होतं की काही कोर्टाचे कामे आहेत म्हणून दिल्लीत आलो आहे. मात्र आता अशी माहिती समोर आली आहे की ते दिल्लीत भाजप प्रवेशाबद्दल चर्चा करण्यासाठीच गेले होते, अशी चर्चा सूत्रांनी दिली आहे. एकनाथ खडसे यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे असं निश्चित झालं असलं तरी ते नेमक्या कोणत्या तारखेला भाजपमध्ये प्रवेश करू शकतात, त्याला भाजपच्या वतीने कोणती नवीन जबाबदारी देऊ जाऊ शकते याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. असं असलं तरी साम टीव्हीशी बोलताना एकनाथ खडसे यांनी सांगितलं आहे की माझ्या भाजपमध्ये प्रवेश निश्चित आहे. याबद्दल बोलताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की एकनाथ खडसे यांचं भाजपमध्ये येण्याचं मत झालं आहे. सध्या त्यावर केंद्रीय समिती विचार करत आहे. त्यांचा निर्णय झाल्यावर तो निर्णय राज्याच्या समितीकडे येईल, त्यानंतर त्यावर निर्णय होईल. पक्षात कोणीही येत असेल तर पक्ष संघटना वाढवण्यासाठी कोणी येत असेल, विकसित भारत संकल्पनेसाठी कोणी येत असेल तर त्यांचे स्वागतच आहे. याबद्दल बोलताना भाजपचे नेते आणि खासदार Ashok chavhan यांनी जे लोकसभासाठी उपयुक्त ठरतील त्यांचे स्वागत आहे असे सांगताना एकनाथ खडसेंचे भाजपमध्ये स्वागत करत आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. एकनाथ खडसे हे पुन्हा भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चेंना उधाण आलेलं असताना त्यांनी आता एका वृत्तवाहिनीशी बोलताना मान्य केले आहे की ते भाजपमध्ये जाणार आहेत. नेमकं किती तारखेला कोणत्या दिवशी ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत याचा देखील आता उलगडा झाला नसून त्या संदर्भात लवकरच नवीन माहिती येईल. त्या संदर्भात कुठलीही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला नवीन मित्रांपर्यंत पोहोचवा. अशाच प्रकारच्या batmya आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येतील. तर मित्रांनो, भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.